रासायनिक खतासोबत इतर वस्तू खरेदी करण्याची लिंकिंग पद्धत बंद करावी, रासायनिक खतांमधील भेसळ थांबवावी या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आज उपोषण केलं. तर बेलेवाडी काळम्मा इथल्या शेतकऱ्यांनी पुनर्वसनाच्या प्रश्नाचा गुंता सोडवण्यासाठी उपोषणाचं हत्यार उपसलं. Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज शेतकऱ्यांची दोन स्वतंत्र आंदोलनं झाली. खतं लिंकिंग विरोधात राधानगरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी उपोषण केलं. रासायनिक खतामधील भेसळ रोखावी, खताचे दर कमी करावेत, खत खरेदी करताना इतर वस्तू शेतकऱ्यांच्या माथी मारू नयेत, रासायनिक खतांची गुणवत्ता तपासण्यासाठी प्रत्येक तालुक्यात प्रयोगशाळा उभारावी अशा मागण्या आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी रणजित पाटील, केरबा राजिगरे, विजय जाधव, PR Jarag यांनी उपोषण केलं. दुसरीकडे कागल तालुक्यातील बेलेवाडी काळम्मा इथल्या शेतकऱ्यांनी पुनर्वसनाच्या मुद्द्यावरून उपोषण केलं. नागरी वस्ती असणारी जमीन पुनर्वसनासाठी संपादित करू नये अशी इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. महसूल प्रशासनानं शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून जमीन संपादनाचा डाव रचल्याचा आरोप करण्यात आला. या प्रश्नी नामदेव पाटील, उत्तम पाटील, पांडुरंग पाटील, बाळू पाटील यांनी उपोषण केलं.